या कवितेचं शीर्षक आहे सायकल आणि विषय आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, सगळ्यांच्या अनुभवाचा आहे की बघा, घरात आपल्याभोवती बागडणारी लहान लहान मुलं, हट्ट करणारी, दंगा मांडणारी, आपल्यावरती अवलंबून असलेली, आणि ते इतकं छान वाटत असतं त्यांचं किलबिल करणं, घराचं गोकुल झालंय असं वाटायला लागतं. पण काळ असा वेगात झपाटतो पुढे की ती कधी मोठी झाली कळतच नाही. स्वतंत्र होतात, आपापल्या उद्योगाला लागतात आणि कुठल्याही पालकासाठी ही चांगलीच घटना असते ना की आपला मुलगा आपल्या पायावर उभा आहे, तर ती अभिमानाचीच गोष्ट असते, आवडते पण पण तरीसुद्धा ना त्यांचं बालपण जे असतं आपल्यावरती अवलंबून असणं, दंगा करणं, हट्ट करणं, या सगळ्याची कुठेतरी उणीव भासतच राहते. त्या संदर्भातली कविता आहे सायकल. सायकल शिकायला म्हणून ती सीटवर बसली, सायकल शिकायला म्हणून ती सीटवर बसली. मला म्हणली, बाबा सोडू नको हा कॅरियर, घट्ट धरून ठेव. मला म्हणली, बाबा सोडू नको हा कॅरियर, घट्ट धरून ठेव. हो रे बाळा, मी म्हटलं, मी आहे. हो रे बाळा, मी म्हटलं, मी आहे. गडबडत धडपडत तिने पहिलं पायडल मारलं. गडबडत धडपडत तिने पहिलं पायडल मारलं. माझ्या हातांवर एकदम ताण आला, माझ्या हातांवर एकदम ताण आला. तिचा जाणारा तोल सगळा माझ्या स्नायूंनी झेलून धरला. तिचा जाणारा तोल सगळा माझ्या स्नायूंनी झेलून धरला. पडते मी, ती किंचाळली, सोडू नको हा. नाही रे बाळा, मी म्हटलं, मी आहे. पाच फूट, दहा फूट, पंधरा फूट सायकल अस्ताव्यस्त चालत राहिली. पाच फूट, दहा फूट, पंधरा फूट सायकल अस्ताव्यस्त चालत राहिली. मी कॅरियर धरून मागे मागे चालत होतो. हळूहळू थोडा थोडा पळू लागलो. मी कॅरियर धरून मागे मागे चालत होतो, हळूहळू थोडा थोडा पळू लागलो. धरलेस ना तू, ती पुढून ओरडली. हो रे बाळा, मी म्हटलं, घाबरू नको, मी आहे. आणि एका क्षणात काय झालं कोणास ठाऊक, आणि एका क्षणात काय झालं कोणास ठाऊक, धडपडणाऱ्या तोल सांभाळणाऱ्या तिच्या अस्तित्वाला, धडपडणाऱ्या तोल सांभाळणाऱ्या तिच्या अस्तित्वाला एकदम सापडली एक लय, एकदम सापडली एक लय. विस्फारलेल्या गोंधळलेल्या नजरेत, विस्फारलेल्या गोंधळलेल्या नजरेत हळूच उमललं आत्मविश्वासाचं नाजूक फूल, हळूच उमललं आत्मविश्वासाचं नाजूक फूल. धपापणारे श्वास संथ झाले पुन्हा हळूहळू आणि पावलं स्थिर झाली पायडलवर ओळख पटल्यासारखी.
आणि पावलं स्थिर झाली पायडलवर ओळख पटल्यासारखी. आता तिला दिसत होतं समोर अनंत क्षितिज. आता तिला दिसत होतं समोर अनंत क्षितिज. कानात शिरत होती वाऱ्याची निमंत्रणं आणि झपाटून टाकत होती वेगाची झिंग. आणि झपाटून टाकत होती वेगाची झिंग. सोड सोड कॅरियर सोड, ती किंचाळत पुढून म्हणाली. सोड ना, हिसका बसतोय. दमलेल्या हातातून कॅरियर अलगद निसटून गेलं. दमलेल्या हातातून कॅरियर अलगद निसटून गेलं. दूर गेलेल्या सायकलला, दूर गेलेल्या सायकलला आता धापा टाकत उभा राहिलेला मी लांबून एखाद्या बारीक ठिपक्यासारखा दिसत राहिलो.
कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही. माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत. निजेतच तरी पण येशील खुशीत. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. रोज सकाळी राजा निघताना बोले, गोष्ट सांगायचे काल राहून या गेले. जमलेच नाही काली येणे मला जरी, आज परी येणार मी वेळेवर घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टीतली परी. बांधीन मी थकलेल्या हातांचा झुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना
ऑफिसात उशिरा मी असतो बसून, ऑफिसात उशिरा मी असतो बसून, भंडावले डोके गेले कामात बुडून. तास तास जातो खाल मानेने निघून, तास तास जातो खाल मानेने निघून. एक एक दिवा जातो हळूच विझून. अशा वेळी काय सांगू काय काय वाटे, अशा वेळी काय सांगू काय काय वाटे. आठवा सोबत पाणी डोळ्यातून दाटे.